नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे आणि या सप्ताहामध्ये बरेच जण श्री गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. पण बघा, या पारायण काळामध्ये आपण कुठल्या गोष्टी खायच्या आहेत, कुठल्या जेवणाचे काही नियम आहेत, तर यामध्ये काय काय खायचे आहे, काय काय खायचे नाही, उपवास धरायचा का, किंवा या काळामध्ये जर आपल्याला एखादा उपवास आला तर आपण काय खायचं, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की मी गुरुचरित्र पारायण करणार, पण पारायण करताना खूप नियम नियम असतात, खूप अटी असतात, हे खायचं नाही, ते खायचं नाही, हे ऐकूनच आणि घाबरूनच आपण पारायण करत नाहीत. पण बघा, गुरुचरित्र पारायण करायला सुद्धा भाग्य लागतं, कारण गुरुचरित्र हा दिव्य असा ग्रंथ आहे, त्याला पाचवा वेद म्हणतात. म्हणून सर्वांनी कुठलीही शंका मनामध्ये न आणता या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. बघा, जे कोणी पहिल्यांदा करणार आहेत त्यांनी मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला म न आणता तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता बघा, जे नवीन असतात त्यांना असा प्रश्न पडतो की या काळामध्ये आपण काय काय जेवायचं आहे. म्हणजे बऱ्या आपण ऐकलेलं असतं की एकच धान्य खायचं किंवा पालेभाज्या कोणत्या खायच्या किंवा फळभाज्या कोणत्या खायच्या, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर आपण आता बघा फळभाज्यामध्ये आपण काय काय खाऊ शकतो हे पाहूया. बघा, तुम्ही बटाटे खाऊ शकता, टोमॅटो, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, वाल, रताळे, सुरण, फ्लॉवर, पत्तागोबी, भेंडी, गिलके, दोडके या सर्व भाज्या आपण खाऊ शकता. आता बघा, या सात दिवसामध्ये आपल्याला या भाज्या भरपूर होतात. तुम्ही याचा वरती दिसत आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. बघा, या भाज्या तुम्ही आपल्याला सात दिवसामध्ये भरपूर होऊन जातात. आता यामध्ये बघा खूप काही मोठे नियम नसतात या पारायणामध्ये. त्यानंतर आपण काय खाऊ शकतो बघा, दही खाऊ शकता तुम्ही, ताक खाऊ शकता, दूध खाऊ शकता, कढी खाऊ शकता. आता या गोष्टीही आपल्याला या पारायणामध्ये आपण खाऊ शकतो. त्यानंतर मसाले, आता मसाल्यामध्ये आपण काय काय चालणार आहे तर बघा, जो काळा मसाला असतो तो अजिबात खायचा नाही, तो अजिबात चालत नाही. या काळामध्ये तामसी अन्न आपल्याला खायचे नसते आणि काळा मसाला हा तामसी अन्नामध्ये येतो, म्हणून आपल्याला काळा मसाला अजिबात खायचा नाही, तो वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर कांदा, लसूण हे सुद्धा अजिबात खायचं नाही, नाव सुद्धा काढायचं नाही या सात दिवसामध्ये.
अजिबात चालत नाही. त्यानंतर दुसरं बघा काय आहे, आता भाजी बनवताना आपण भाजी कशी बनवायची बघा, हिरवी मिरची आपण समजा तुम्ही बटाट्याची भाजी करत आहात तर तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकू शकता. मसाला आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्ही हळद, लाल तिखट आणि जिरे वापरू शकता. या गोष्टी टाकून तुम्ही भाजी करायची आहे आणि ती आपल्याला खायची आहे. त्यानंतर बघा, जर एखाद्या दिवशी समजा आता सात दिवस आहे पारायण आहे तर या दिवसामध्ये एखाद्या दिवशी आपल्याला उपवास आला तर उपवासाला काय खायचं, तर बघा यामध्ये तुम्ही शेंगदाणे खाऊ शकत नाही. शेंगदाणे हे द्विदल अन्न आहे, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे खाऊ शकत नाही. आता साबुदाण्याची खिचडी केली तर त्यामध्ये पण आपण शेंगदाणे टाकत असतो, म्हणून साबुदाणेही नाही. तर मग तुम्ही भगर खाऊ शकता, सगळे फळं तुम्ही खाऊ शकता उपवासाला, तुम्ही दूध, दही या सु-, या सुद्धा गोष्टी तुम्ही उपवासाला खाऊ शकता. त्यानंतर बघा आता डाळीमध्ये डाळीमध्ये तुम्ही कुठलीच डाळ आपल्याला खायची नाही, कारण यामध्ये द्विदल अन्न खायचे नसते, म्हणून डाळ कुठल्याही प्रकारची डाळ आपल्याला यामध्ये चालत नाही. आणि भातही या सात दिवसामध्ये भातही आपल्याला चालत नाही, भात अजिबात खायचा नाही. आता त्यानंतर एकच धान्य आपल्याला खायचं असतं, त्यामध्ये बघा आपण गहू गव्हाच्या चपात्या खाऊ शकतो. बघा गव्हाची चपाती खाऊ शकता किंवा ज्वारीची भाकरी खाऊ शकता, या दोन्हीपैकी एकच खाऊ शकतो. शक्यतो गव्हाची चपातीच खाल्ली जाते, तर तुम्ही गव्हाची चपाती खाऊ शकता. त्यानंतर बघा बाजरी, बाजरी ही आपल्याला खायची नाही हे सात दिवस. आ, आता बघा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सात दिवस मग उपवास धरायचा का, तर बघा सात दिवस उपवास धरायची आवश्यकता नाही. फक्त जर तुमचा एखादा मधातच जर तुमचा उपवास आला तर तो धरू शकता, जो की तुम्ही म्हणजे कायम तुमचे ते उपवास आहे तो धरू शकता, पण हे सात दिवस उपवास धरून पारायण करायची आवश्यकता नसते. आता बघा पालेभाज्यामध्ये आपण कुठल्या भाज्या खाऊ शकतो. बघा पालेभाज्यांमध्ये तुम्ही मेथी खाऊ शकता, शेपू खाऊ शकता, लाल माठ खाऊ शकता, तुम्ही काकडी देखील खाऊ शकता, रताळे या गोष्टी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण बघा कधी कधी काय होतं ना, आपण हा जो उप हा जो सात दिवसाचा पिरियड आहे आपला, या सात दिवसामध्ये बघा आपल्याला ॲसिडिटी व्हायला नको असते, ॲसिडिटी होईल अशा गोष्टी आपल्याला खायच्या नसतात. य-, ते आपल्याला या सात दिवसामध्ये होईल तितकं सात्विक अन्न आपल्याला ग्रहण करायचं असतं. म्हणून बघा काही जणांना मेथीची भाजी खाल्ली की ॲसिडिटी होते, तर तुम्ही ही स-, मेथीची भाजी तुम्ही स्किप करू शकता, त्या जागेवर तुम्ही दुसरी कुठलीही भाजी खाऊ शकता. बघा या सात दिवसामध्ये शक्यतो आपल्याला ॲसिडिटी होणार, होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा त्याऐवजी तुम्ही दुसरी भाजी खाऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बघा आपल्याला बेकरीचे पदार्थ, बेकरीमधले कुठलेही पदार्थ आपल्याला खायला चालत नाही. अ, मैद्याचे वगैरे पदार्थ असतात त्याच्यामुळे ते आपल्याला अजिबात चालत नाही. बघा जसं की तुम्ही, अ, खारी खाऊ शकत नाही, टोस्ट, बिस्किट या गोष्टीसुद्धा आपल्याला खायच्या नाहीत. आणि या सात दिवसामध्ये बाहेरचं जे अन्न आहे ते सुद्धा आपल्याला खायचं नाही, बाहेरचं कुठलंच काहीच खायचं नाही. शक्यतो स्त्रियांनी, स्त्रिया जर करणार असतील तर त्यांनी स्वतःचं अन्न स्वतःच तयार करायचं आणि खायचं आहे. आणि जर पुरुष मंडळी असतील तर त्यांनी त्यांच्या बायकोच्या, आईच्या आणि बहिणीच्या हातचंच खायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्याच्या हातचं सुद्धा खायचं नाही, बाहेरचं सुद्धा खायचं नाही आणि घरातच आणि सात्विक अन्न आपल्याला या सात दिवसामध्ये आपल्याला ग्रहण करायचं आहे. तर या गोष्टी आहेत ज्या खायच्या, हे जे नियम आहेत हे अतिशय छोटे नियम आहेत. बघा, जे नवीन करणारे असतात त्यांच्या मनामध्ये खूप मोठे प्रश्न असतात की आता हे खायचं नाही, ते खायचं नाही, पण असं नाही. आपल्याला बऱ्याच गोष्टी आहेत ज्या खाण्यासारख्या सुद्धा आहेत आणि आपल्याला काय वर्षभर हे नियम पाळायचे नाहीत, फक्त सातच दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे नियम पाळा आणि या भरपूर गोष्टी होतात आपल्याला सात दिवसासाठी खाण्यासाठी. आणि बघा, त्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या दिवसापासून आपण पारायण करणार आहोत त्या दिवसापासून आपल्याला दररोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. आता हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्ही यूट्यूबला लावून श्रवणसुद्धा करू शकता, पण देवाच्या समोर बसायचं आहे आणि श्रवणसुद्धा करू शकता, किंवा जर छोटी पुस्तक छोटी पोथी भेटते त्याची तर तुमच्याकडे ते असेल तर ते सुद्धा वाचू शकता किंवा श्रवणसुद्धा तुम्ही करू शकता. पण आवर्जून दररोज आपल्याला हा एक नियमच ला नियमच आहे त्याच्यातला की आपल्याला दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. कारण बघा, दिवसभरामध्ये आपल्या हातून भरपूर अशा चुका होत असतात आणि बघा हे जे पारायण करतो या काळामध्ये आपल्याकडून चुका होऊ नये असं म्हटलं जातं आणि आपल्याकडून अनावधानाने का होईना पण एखादी तरी चूक होतच असते आणि त्या चुकीची क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. तर या दत्त जयंतीला आपल्याला गुरुचरित्राचं पारायण नक्की करायचं आहे आणि हे छोटे छोटे नियम आहेत हे आपल्याला पाळायचे आहेत. आता तुम्ही हे पारायण तुम्ही घरी सुद्धा करू शकता किंवा मठात, केंद्रात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता आणि हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर ही छोटीशी माहिती होती. या दिवसामध्ये, या सात दिवसामध्ये आपल्याला काय काय खायचं आहे काय नाही ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही या गोष्टीची अचूक माहिती मिळेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.